भाद्रपद शुक्ल पक्षाच्या चतुर्थी या तिथीला श्री गणपतीची पार्थिव मूर्तीची स्थापना केली जाते. घरातील गणपतीच्या मूर्तीचा शुभ प्रवेश कसा करायचा ते आज आपण जाणून घेऊया. आपल्या सर्वांनाच माहित आहे की या दिवशी प्रत्येक घरात पार्थिव गणेशाची स्थापना केली जाते. त्यामुळे केवळ बाजारात जाऊन गणपतीची मूर्ती खरेदी करून त्याची प्रतिष्ठापना केली जाते असे नाही, तर श्री गणेशाला प्रसन्न करायचे असेल तर श्री गणेशाचा घरात आनंदाने आणि योग्य विधीने प्रवेश करावा. तर सर्वप्रथम श्री गणेशजींच्या आगमनापूर्वी घराचे दार, घराचे मंदिर सजवावे. ज्या ठिकाणी गणेशाची प्रतिष्ठा करायची आहे त्या जागेची साफसफाई करून कुंकूने तिथे स्वस्तिक बनवावे आणि हळदीचे 4 टिपके ठेवावे. नंतर मूठभर अक्षदा ठेवून त्यावर चौरंग किंवा पाट ठेवावा आणि त्यावर पिवळे, लाल किंवा भगवा या रंगाचा कापड पसरवावा. म्हणजेच की स्थापनेची जागा अगोदरच सजली पाहिजे आणि पूजा आणि आरतीचे साहित्य देखील आगाऊ खरेदी केलेले पाहिजे. तसेच बाजारात जाण्यापूर्वी नवीन कपडे घालावे, डोक्यावर टोपी किंवा फेटा असावा, पितळाचे किंवा तांब्याचे ताट सोबत घ्यावे किंवा एक लाकडी पाट घ्यावा ज्यावर गणपती बसून आमच्या घरात प्रवेश करतील. सोबतच घंटा आणि मंजिरा घ्यावा. श्री गणेशजींची मूर्ती खरेदी करताना लक्षात ठेवा की गणेशाची मूर्ती बसलेली असावी, त्यांच्यासोबत वाहन उंदीर असावा, तसेच मूर्ती पांढरी किंवा शेंदुरी रंगाची असावी, सोंड डाव्या बाजूला असावी, तसेच पीतांबर किंवा लाल कपडे परिधान केलेले असावे. या गोष्टी लक्षात घेऊनच मूर्ती खरेदी करण्याचा सल्ला दिला जातो. तसेच बाजारात जाऊन आवडत असलेल्या मूर्तीचे मोलभाव करू नये, तसेच त्यांना घरी येण्यासाठी दक्षिणा देत आमंत्रित करावे. नंतर गणपतीची मूर्ती घराच्या दारात मोठ्या धूमधडाक्यात आणावी आणि दारातच त्यांची आरती करावी, शुभ गाणी गावी, शुभ मंत्रांचा जप करावा. नंतर गणपती बाप्पाचा जयघोष करताना त्यांना घरात आणून सजवलेल्या ठिकाणी त्यांची विधीपूर्वक प्रतिष्ठा करावी. मंगल प्रवेशानंतर योग्य पूजा आणि आरती करावी. असे मानले जाते की अशा प्रकारे श्री गणेशाच्या मंगल प्रवेशाने जीवनातील सर्व प्रकारचे अडथळे दूर होतात आणि जीवन स्वतःच शुभ बनतं, कारण गणेश अडथळे दूर करणारे आणि संकट हरणारे देव मानले जातात.